विजयाची प्रतिक्रिया ज्या लोकांनी मला मतदान केला त्या पूर्ण प्रभागावर आमचं पूर्णपणे लक्ष शब्द दिले सगळ्यात पहिले मी सांगितलं महिलांना गृहउद्योग तो ग्रह उद्योग सगळ्यात पहिले सहा महिन्याच्या आत मी आणून दाखवणार आपली जी गरीब वर्गातली जेवढी महिला आहे जी लोकांच्या घरात धुनं भांड न करता स्वतःचा उद्योग काहीतरी करणार त्यासाठी मी पहिला काम करणार आहे आज पूर्ण श्रीरामपूर शहरामध्ये शिवसेनेचं याच्या पहिले पूर्णपणे पॅनल उभं राहत नव्हता यावेळेस पॅनल पूर्णपणे उभा झाला आणि जनतेने जास्तीत जास्त मतदान केलं सुरुवातीपासून आम्ही सांगत होतो का जिथं बीजेपी आणि शिवसेना समोर समोर होईल तिथं हिंदू मताचं विभाजन होईल आणि आज आमचं सीट पाडण्याचं मुख्य कारण वरचं शीट पाडण्याचं मुख्य कारण दोन्ही पक्ष समोर आल्यामुळे विभाजन मताचं झाला आमचे कमीत कमी शीट यायचं कारणही हे झालं का जिथं तिथं जर पाहिलं तर फाईट बी जे पी आणि शिवसेनेमध्ये झाली आणि काँग्रेस एकटा लढत होता जे काही मताचं विभाजन झालं ते दोघांमुळं झालं आणि सीटं काही कमी आले तरीसुद्धा श्रीरामपूरच्या शहराच्या जनतेनी शिवसेनेला भरभरा मतदान दिलं आणि प्रभाग बारामधून आम्हाला अपेक्षा होती आमचे दोन्ही सीटं निवडून येतील तिथेही काही ठिकाणी क्रॉस मतदान झाल्यामुळं आमचं एक सीट पडलं त्याचंही आम्हाला फार वाईट वाटतं पण जे सीटं लोकांनी निवडून दिले त्याबद्दल मी सर्व मतदारांचा आभार मानेन आणि नगरविकास खात्याच्या माध्यमातून आमच्या इथं आम्ही लोकांना शब्द दिला होता हा शीट निवडून येण्याचं मुख्य कारण आहे श्रीकांत शिंदे साहेब त्यांना आम्ही व्हिडिओ कॉलद्वारे इथं सगळ्या समाजाला एकत्रित करून व्हिडिओ कॉलवर श्रीकांत शिंदे साहेबांना घेतलं होतं आणि त्यावेळेस तिथल्या लोकांना त्यांनी आश्वासित केलं होतं का घरकुल योजनेमध्ये तुमचे सर्व घरं जे जे नियमात आहे ते सर्व घरं आम्ही बांधून देऊ आणि त्यामुळे इथल्या मतदारांनी आमच्यावर विश्वास करून जो मतदार केला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि जे साहेबांनी शब्द दिलेला आहे ते पूर्ण करून आम्ही दाखवू ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्स एस आर बी न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा